हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 22 ऑगस्ट, वार आहे शुक्रवार आणि आज आलेली आहे श्रावण अमावस्या. या श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या देखील म्हणतात. परंपरेनुसार या दिवशी पोळा साजरा करत असल्यामुळे बैलांची सुद्धा पूजा केली जाते. त्यानंतर आई आपल्या मुलांना वाण देते. पिठोरी व्रत करून आई पक्वान्न तयार करते आणि ते डोक्यावर घेऊन अतिथी कोण असं विचारते. तेव्हा मुलं मी आहे असं आपलं नाव सांगून पक्वान मागील बाजूने स्वतःकडे घेऊन घेतात आणि पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी पूजा केली जाते आणि म्हणून याला मातृदिन असं सुद्धा म्हटलं जातं. पिठोरी अमावस्या म्हणजे श्रावण अमावस्या ही मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आरोग्यासाठी आणि प्रगतीसाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. मुलांना दीर्घायुष्य मिळावं यासाठी या पिठोरी अमावस्येला प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी व्रत करत असते आणि म्हणून या दिवशी खास करून मुलांसाठी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात, जे आपण प्रत्येक अमावस्येला करत नाही, पण पिठोरी अमावस्येला हे आवर्जून केले जातात. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर आज शुक्रवार पिठोरी अमावस्येला संध्याकाळी मुलांसाठी इथे लावा १ दिवा. त्यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी या नष्ट होऊन मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल आणि नोकरीत त्यांना भरभरून यश मिळेल. मुलांच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊन त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल आणि त्यांच्या प्रत्येक इच्छा, मनोकामना या पूर्ण होतील. तर असा हा दिवा संध्याकाळी मुलांसाठी कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 4:30 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आज अमावस्येचा प्रारंभ म्हणजेच पिठोरी अमावस्येचा प्रारंभ आज शुक्रवारी दुपारी 11 वाजून 55 मिनिटांनी झालेला आहे आणि याची समाप्ती उद्या 23 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि म्हणून ही पिठोरी अमावस्या जी आहे तर ती 2 दिवस साजरी केली जाणार आहे. तर उद्या जी अमावस्या तिथी असणार आहे तिला शनी अमावस्या म्हणून ओळखलं जातं आणि शनी अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या देखील म्हटले जाते. आणि म्हणून हा उपाय जो आहे तर तो तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. पण संध्याकाळी आपण देवघरामध्ये दिवा लावत असतो, तुळशीपाशी सुद्धा दिवा लावत असतो, तर या दिवे लागण्याच्या वेळेला तुम्ही हा उपाय जर केला तर अतिशय उत्तम.
जर नाही तुम्हाला या वेळेमध्ये शक्य झालं तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीही चालेल. तुमच्या घरामध्ये कितीही लहानातली लहान मुलं असतील किंवा कितीही मोठ्यातली मोठी मुलं असतील तर सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मुलं आणि मुली दोघांसाठी तुम्ही उपाय करू शकता. त्याचबरोबर जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर ते सुद्धा तुम्ही या मुलांसाठी सुद्धा उपाय करायचा आहे. कारण व्हिडिओमध्ये जो तुम्हाला मी उपाय सांगणार आहे तर हा उपाय फक्त आपण पिठोरी अमावस्येलाच करू शकतो आणि पिठोरी अमावस्या ही वर्षातनं फक्त एकदाच येते आणि म्हणून हा उपाय जो आहे तर तो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. जरी या दिवशी तुम्ही व्रत नसेल केलं तरी सुद्धा चालेल, पण हा उपाय तुम्ही नक्की करा. कारण जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा 100% प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या नक्कीच दूर होतील. आणि जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, सतत किरकिरेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील किंवा चिडचिडेपणा करत असतील किंवा सतत आजारी पडत असतील किंवा मुलांना सतत बाहेरच्या व्यक्तींची नजरबाधा होत असेल किंवा घरामध्ये मोठी मुलं आहेत, शिक्षण घेत आहेत, शाळेत जात आहेत, पण त्यांचं मन हे अभ्यासामध्ये लागत नाही, त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा त्या मुलांना सुद्धा नजरदोष लागत असेल. आता नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते का, तर नाही, आई वडिलांची नजर सुद्धा मुलांना पटकन लागत असते आणि जास्त लागत असते आणि त्यामुळे सुद्धा मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या निर्माण होतात. तसेच उद्योग व्यवसाय करणारी मुलं आहेत किंवा नोकरी करणारी मुलं असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा आहे नेहमी तुम्ही लावता तर तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 5 कणकेचे दिवे तयार करायचे आहेत. गव्हाचं कणिक तुम्हाला मळायचं आहे, त्यामध्ये मीठ घालायचं नाही, फक्त थोडंसं तूप आणि हळद तुम्हाला घालायचे आहे आणि त्याचे कणिक तुम्हाला तयार करून 5 कणकेचे दिवे तयार करायचे आहेत. आता तुम्ही हे दिवे उकडून घेतले तरीही चालतील किंवा फक्त कणिक म्हणून तुम्ही दिवे तयार केले तरीही चालतील. कणकेचे दिवे तुम्हाला तयार करायचे आहेत. आणि ताई वेळ नाही, मग आम्ही मातीचे दिवे घेतले तर चालतील का? तर पहा, पिठोरी अमावस्या म्हणजे पीठ या शब्दापासून पिठोरी हा शब्द निर्माण झालेला आहे आणि या दिवशी पिठापासून बनवलेल्या वस्तूंना खूप महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी पिठापासून 64 योगिनींची मूर्ती तयार करून त्यांचं पूजन केलं जातं आणि म्हणून या दिवशी पिठाचेच दिवे आपल्याला बनवायचे आहेत. आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, मोहरीचं, तिळाचं किंवा जे तेल तुमच्याकडे असेल तर ते तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे, तूप तुम्हाला घालायचं नाही. आणि त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला प्रत्येक दिव्यात एक तुम्हाला 2 वातींची मिळून जोडवात घालायची आहे. सिंगल वात तुम्हाला लावायची नाही, दुहेरी वात तुम्हाला या लावायची आहे. कारण ह्या दुहेरी वातीचं महत्त्व असं आहे की जीवाशिवाचं यांना प्रतीक मानलं जातं. आणि त्यानंतर हे पाचही दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत आणि प्रत्येक दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दोन दोन अखंड तांदूळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. अखंड टाका, कुठेही तुटलेले फुटलेले असे घेऊ नका. प्रत्येक दिव्यामध्ये प्रत्येकी 2 अखंड तांदूळ तुम्हाला टाकायचं आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला देवघरासमोरच आपल्याला एक पाट ठेवायचा आहे किंवा आसन ठेवायचं आहे आणि त्यावर आपल्या मुलांना तुम्हाला बसवायचं आहे. त्यानंतर दिव्यांचं ताट आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि मुलांवर तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण औक्षण करतो त्या प्रकारे तुम्हाला 3 वेळेला किंवा 5 वेळेला हे ताट जे आहे तर ते ओवाळून घ्यायचं आहे. म्हणजेच या दिव्याने तुम्हाला मुलांचं औक्षण करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही मुलांचं औक्षण करत आहे तर तेव्हा तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होऊ दे, माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होऊ देत आणि मुलांची भरभरून प्रगती होऊ दे, त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होऊ देत, असं तुम्हाला म्हणत हे औक्षण जे आहे तर ते करायचं आहे. आता घरात 2 मुलं आहेत तर एका मुलाचं औक्षण करून झाल्यानंतर लगेच दुसऱ्या मुलाला तिथे बसवायचं आहे आणि त्याच दिव्याने पुन्हा तुम्हाला दुसऱ्या मुलाचं औक्षण करायचं आहे. प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे बनवण्याची गरज नाही, 5च दिवे तुम्हाला बनवायचे आहेत आणि दोन्ही तिन्ही तुम्हाला जितकी मुलं आहेत तर त्या सगळ्या मुलांना या दिव्यानेच तुम्हाला ओवाळायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर त्यातील एक दिवा तुम्हाला उचलायचा आहे आणि तो आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आहे आणि दुसरा दिवा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता ती उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि त्यानंतर तिसरा दिवा जो आहे तर तो तुम्हाला तुळशीजवळ नेऊन ठेवायचा आहे आणि चौथा दिवा जो आहे तर तो तुम्हाला दक्षिणेकडे तुमच्या घरामध्ये जे दक्षिण दिशा असणार आहे तर दक्षिण दिशेला दिव्याची वात येईल अशा पद्धतीने हा दक्षिण दिशेला दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर जो पाचवा दिवा असणार आहे तर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्येच ईशान्य कोपरा असतो तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा लावल्यामुळे घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होत असते आणि तसेच आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. तसेच दक्षिण ही दिशा पूर्वजांची मानली जाते आणि या दिशेला आपण जर हा दिवा लावला तर आपले पूर्वज आपल्या मुलांना भरभरून आशीर्वाद देत असतात. तर आपण पूर्वजांसाठी हा दिवा लावला तर आपल्या वंशाची वृद्धी होत असते आणि म्हणून हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. तुळशीपाशी दिवा लावल्यानंतर आपल्या मुलाबाळांची प्रगती होते, घरात अखंड लक्ष्मी वास करते आणि देवघरामध्ये दिवा लावल्याने सर्व देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि मुख्य प्रवेशद्वारावरती हा दिवा लावल्याने आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करते, कारण या दिवशी माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये फिरत असते आणि म्हणून तिला प्रसन्न करण्यासाठी हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. जेव्हा असे 5 दिवे आपण 5 ठिकाणी लावतो तेव्हा आपल्या मुलांची भरभरून प्रगती होत असते आणि मुलांच्या आयुष्यातील ज्याही काही सर्व समस्या आहेत तर त्या सर्व दूर होत असतात. आणि म्हणून तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो आज पिठोरी अमावस्येला आवर्जून करायचा आहे. अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच याचे फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तुमच्या घरात सूतक असेल तर तुम्हाला कोणताही उपाय किंवा सेवा जी आहे तर ती करता येणार नाही. स्त्रियांना जर मासिक धर्म असेल तर घरातला पुरुष किंवा इतर मोठी मुलं असतील तर त्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. आता तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर मग काय करायचं, तर मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करून दिव्याने त्या ओवाळायचं आहे किंवा तुम्ही 4 दिशेला चारही दिशेला या दिव्याने ओवाळायचं आहे आणि अशा पद्धतीने हे दिवे तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.